आल्यानंतर खाली स्क्रोल करायचे आहे. स्क्रोल केल्यानंतर येथे "No mobile connection in your name" हे ऑप्शन दिसेल. या ऑप्शनला तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर इथे खालीच मोबाईल नंबर आणि एक कॅप्चा कोड टाकायला सांगत आहे. तर तुमच्यापासला जो चालू नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे तुम्ही टाका आणि त्यानंतर कॅप्चा येथे व्यवस्थित भरा. कॅप्चामध्ये जो कॅपिटल आहे तो कॅपिटल, स्मॉल जो लेटर आहे ते स्मॉल व्यवस्थित काळजीपूर्वक भरा आणि त्यानंतर व्हॅलिड कॅप्चा या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्या नंबरवर एक OTP येईल. ते OTP तुम्ही येथे खाली टाका आणि त्यानंतर लॉग इन या ऑप्शनला क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर येथे तुम्हाला तुमच्या नावावर जेवढे काही सिम कार्ड ॲक्टिव्ह आहेत त्यांची इथं सर्व लिस्ट येऊन जाईल आणि इथे माझ्या नावावर 4 सिम कार्ड ॲक्टिव्ह आहेत असं दाखवित आहे. तर तुम्ही पण तुमच्या नावावर किती सिम कार्ड ॲक्टिव्ह आहेत हे बघा आणि यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबरचे सुरुवातीचे 4 अंक आणि शेवटचे 4 अंक दाखवल्या जातील. त्यानुसार तुम्ही ते नंबर ओळखू शकता की तुम्ही वापरत आहात का, तुम्ही तुमच्या घरी कुणाला वापरायला दिलेला आहे का. जर यामध्ये तुम्हाला नवीन नंबर दिसत असेल की जे तुम्ही यूज करत ना, जे तुम्ही वापरत ना, ते तुम्ही येथे साईडला टिकमार्क करून not my number या ऑप्शनवर क्लिक करून.